निखिल सर, मला तुम्हाला आणि सुबोध तुला दोन्ही वेगळ्या अँगलने विचारायचं आहे की जनरेटिव्ह AI प्रचंड आजकाल वाढलंय, एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये पण खूप आलं आहे आणि ग्राफिक्स तर आपल्याकडे आहेतच आधीपासून.
येस,
मानापमानसारखी फिल्म करताना किंवा कट्यार असेल, जे ज्याला पिरियड आहे, काहीतरी एक आहे, अशा वेळी जनरेटिव्ह AI किंवा ग्राफिक्स हे वापरताना तुमची म्हणजे ॲज अ निर्माता म्हणून तुमची भूमिका कशी असते? एक खर्चिक काम आहे हे तर आहे, पण त्याचे रिझल्ट आणि या सगळ्या बघता आणि ॲज अ क्रिएटिव्ह डिरेक्टर म्हणून काय भूमिका असते?
त्यांनी तर आत्ता मालिकेत एक प्रयोगही करून बघितला
हो.
म्हणजे मालिका तर केली मी त्याच्यात, माझं
आहे.
हो, एक्झॅक्टली,
लहानपणच AI तयार केलं, पण मला
करेक्ट.
एक्झॅक्टली.
असं वाटतं ते पूरक असावं. पूर्णपणे त्याच्यावरती फोकस ठेवून काही तू सिनेमा डिझाईन नाही करू शकत, कारण तंत्रज्ञान कथेला हवी होणं हे कुठल्याच सिनेमासाठी योग्य नाही. आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि सरते शेवटी सगळ्यांच्याच लक्षात येतं की बे एक बे, बे दुणे चार, पुन्हा बेसिक्सलाच आपल्याला यायला लागतं. <laughs> आणि ते बेसिक्स is कथा, स्टोरी, रायटर, लेखक, पिरियड. तो नाही तर काहीच नाही. आणि मी उगाचच ताकाला जाऊन भांडं लपवायचं नाही मला. संगीत मानापमान हा नाटकाची परंपरा पुढे नेणारा वगैरे वगैरे सगळे तुम्ही त्याला किती लेबल लावलीत तरी हा आत्ताच्या घडीला सर्वोत्तम व्यावसायिक सिनेमा आहे असं माझं म्हणणं आहे.
वा
ज्याच्यामध्ये प्रेक्षक ज्या भावना ठेवून थिएटरमध्ये जातो बघायला त्याला ते सगळे रस पूर्ण करणारा चित्रपट हवा असतो, तो हा चित्रपट आहे.
वा वा.
नाही, आणि यातलं एक AI वगैरे ॲब्सोल्युटली, म्हणजे सुबोधने उत्तर दिलंच आहे की ते टेक्निक आहे, त्याचा वापर करून तुम्ही काहीतरी इंटरेस्टिंग एक्स्ट्रॉर्डनरी काम होईलच येणाऱ्या काळामध्ये. पण म्हणजे मी आमच्या हिंदी चित्रपटाचं उदाहरण द्यायचं झालं तर या वर्षातला लापता लेडीज नावाचा चित्रपट होता, ज्याच्या अगेन्स्ट या वर्षभरामध्ये अनेक मोठे मोठे सिनेमे आले. म्हणजे स्त्री 2 पण जिओचाच चित्रपट होता, सगळ्यात हायेस्ट ग्रॉसिंग चित्रपट होता. पण नेटफ्लिक्सचा भारतातला नंबर 1 ट्रेंडिंगवरचा सिनेमा 5 आठवडे हा लापता लेडीज होता. सो इव्हेंच्युअली ती जी एक इनोसन्स आहे, मानवी काय आपण म्हणूया भावनांना एक युनिव्हर्सली अपील करणारी, टच करणारी, जसं ट्वेल्थ फेल नावाची गोष्ट आहे, तर तशीच लापता लेडीज पण आहे. आता उद्या लापता लेडीजमध्ये AIचा वापरून काहीतरी चांगलं घडेल का, तर घडू शकतं त्याच्यामध्ये. There is no issue की उद्या तुम्ही ॲक्च्युअल लोकेशनच्या ऐवजी तिथे एका सेटवरती शूट केलं आणि ते सगळं टेक्नॉलॉजीने उभं केलं, त्याच्या गावचं वातावरण आहे किंवा शहरं आहेत किंवा ट्वेल्थ फेलमधलं आहे, तर ते घडू शकतं. उद्या संगीत मानापमानमध्येही ते घडू शकतं. पण इव्हेंच्युअली फोरग्राऊंडला जी चालणारी कथा आहे आणि ते जे इमोशन आहे, त्याचा भाव, त्याचा जो इनोसन्स आहे, तो तुम्हाला इव्हेंच्युअली तोच कनेक्ट करतो. नाहीतर तुम्ही किती मोठ्या बजेटचा सिनेमा केला, टेक्नॉलॉजीने केला, त्याच्याने तो काही कनेक्ट होणार नाही. ते ह्युमन इमोशन जोपर्यंत रिप्लेस होत नाही आहे आपल्या बॉडीमधलं किंवा जगातलं, तोपर्यंत I think story telling चालत राहील.
सुबोध, फक्त यालाच जोडून एक प्रश्न आहे की अभिनय करताना आता म्हणजे ॲक्च्युअल लोकेशनवर करणं किंवा ॲक्च्युअल सेट लावून करणं याच्यात एक फील असतो, पण AIनीच काहीतरी क्रिएट केलं किंवा ग्रीन स्क्रीनवर केलंय आणि नंतर त्याच्यावर काहीतरी केलंय, तर तो जो फील घेऊन काम करणं हा जो प्रकार असतो ॲज अन ॲक्टर, तो किती चॅलेंजिंग असतो आणि तो कसा निभावला जातो?
तो फील घेऊन त्याला काम करता आलेलं तर त्याला मुळात घेणारच नाही कोणी, म्हणूनच तो ॲक्टर आहे.
<chuckles>
आणि मला असं वाटतं जी लोकं नाटकातनं आलेली आहेत त्यांना तर ते जास्त सोपं आहे.
हं.
हो
त्यांच्यासाठी नाटकच मुळात VFX आहे
हो,
वाह!
की तुम्ही दाखवता आज बघितलंच प्रिये पौर्णिमेचा चंद्र आहे, कुठेही चंद्र नसतो, पण तो म्हणतो प्रियेला की पौर्णिमेचा चंद्र आहे आणि लोकांचा विश्वास बसतो की हो त्यांनी पौर्णिमेचा चंद्र बघितलाय, तर ते VFXच आहे.
<laughs>
थोडं सोपं आहे ते, ते सोपं आहे आता.
आणि तो एकाच, हां सोपं आहे. आता तुम्हाला दिसतो तरी VFX मध्ये चंद्र, तिथे दिसत पण नाही. त्यामुळे म्हणूनच त्याला घेतलंय की जे नाही आहे त्याचा आभास निर्माण करण्याकरताच ॲक्टरला घेतलेलं आहे. तेही जर त्याला करता आलं नाही तर मग त्याचे एक्सप्रेशन पण VFX मध्ये करायला लागतील, जे खूप अवघड आहे. <laughs>
वा वा वा.